या मोर्चा दरम्यान आंदोलक दीपक बोराडे यांचं जे आमरण उपोषण आहे त्याचा आठवा दिवस होता आणि त्यामध्ये त्यांनी आज मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल एक वक्तव्य केलं.
महाराष्ट्रातल्या सगळ्या ओबीसीने विरोध केला तरी बी GR निघले दोन दोन. कशामुळं? अरे, एक मनोज जरांगे पाटील बसला आणि करोडो लोकांनी त्याचं ऐकलं.
जालना जिल्ह्यामध्ये धनगर समाजाचा आज मोर्चा होता आणि मोर्चामध्ये दीपक बोराडे उपोषण करते यांचं आठव्या दिवसाचं जे आमरण उपोषण सुरू आहे आणि त्यामध्ये त्यांनी एक दाखवून दिलं की मागणी जर समाजाच्या न्यायाची असेल, समाजाच्या हक्काची असेल तर लोक आपल्याला त्या ठिकाणी संघटित होतात, लोक प्रामाणिक माणसाच्या मागं उभं राहतात. हे आज 24 सप्टेंबर रोजी जालना शहरामध्ये धनगर समाजाच्या अनुसूचित जमाती म्हणजेच ST प्रवर्गामध्ये आरक्षणाच्या मागणीसाठी एक मोर्चा काढण्यात आलेला होता. ते वक्तव्य करत असताना मनोज जरांगे पाटील हे धाराशिव जिल्ह्यामधील काही दिवसांच्या अतिवृष्टीमुळे सुमारे जे 2 लाख हेक्टरचं पिकांचं नुकसान झालेलं आहे त्याचा पाहणी दौरा करण्यासाठी गेलेले होते. त्या ठिकाणी 300 ते 400 गावं जे आहेत ती बाधित झालेली आहेत. तर दुसरीकडे आज जालना जिल्ह्यामध्ये धनगर समाजाच्या ST आरक्षणाच्या मागणीसाठी आहे जो मोर्चा होता त्यामध्ये दीपक बोराडे जे आहेत आंदोलक, त्यांच्या आमरण उपोषणाचा आज आठवा दिवस होता आणि त्यांनी आज या मोर्चामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल एक वक्तव्य केलेलं आहे. ते वक्तव्य काय आहे हे बघा.
नुसतं नाव ठेवायचं, जरांगे पाटील चौथी नापास आहे, पण ते सगळ्याला भारी भरला ना. मग आम्ही त्याला नाव ठेवण्या अगोदर आम्ही बी काही त्याच्यापासून शिकणार आहे का नाही?
दीपक बोराडे यांनी आज मोर्चाला संबोधित करत असताना राज्य सरकारला गंभीर आरोप केलेले आहेत. त्यांनी म्हटलं आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस राज्यात सत्ता द्या, मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीत आरक्षण देतो असं आश्वासन जे आहे ते देवेंद्र फडणवीस यांनी दिलं होतं असं त्यांनी सांगितलेलं आहे. तसंच ते 2014 मध्ये लोकसभा निवडणुकीच्या वेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही खांद्यावर घोंगडी घेऊन ढोल वाजवून आरक्षणाची मागणी पूर्ण करण्याचं आश्वासन दिलेलं होतं. याची आठवण आज बोराडे यांनी करून दिली आणि आक्रमक भाषेत ते म्हटले की सरकारच्या मुंडक्यावर पाय देऊन आपल्याला आरक्षण घ्यावं लागेल. देवाभाऊचा तुम्ही चांगला माणूस आहे म्हणून आम्ही मोर्चाच्या निमित्तानं तुमचे फोटोचे फलक जे आहेत ते ठेवलेले आहेत, परंतु आरक्षणाबाबत जर कुठलीही फसवणूक झाली तर तोंडाला काळं लावू. त्यांनी यापूर्वी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की ज्या दिवशी दीपक बोराडेचा श्वास बंद होईल त्या दिवशी धनगर समाजाला फसवणाऱ्यांची घरं जाळून टाका असा त्यांनी इशारा सुद्धा दिलेला आहे. आंदोलनाचा पुढील कार्यक्रम दीपक बोराडे यांनी आज धनगर समाजाच्या चरणबद्ध आंदोलनाचा कार्यक्रम जे आहे तो जाहीर केलेला आहे. आंदोलनाची रूपरेषा जाहीर केलेली आहे. 26 सप्टेंबरला राज्यातील सर्व तहसील आणि जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे धरून निवेदन द्यावीत असं दीपक बोराडे यांनी आंदोलनादरम्यान स्पष्टपणे मोर्चा दरम्यान सांगितलेलं आहे. 29 सप्टेंबरला भाजप खासदार आणि आमदारांच्या निवासस्थानांसमोर मेंढरं घेऊन आणि ढोल वाजवून धरणं धरावीत असं सांगितलेलं आहे. ऑक्टोबरमध्ये राज्यात चक्काजाम आंदोलन करावे बोराडे यांनी स्पष्ट केलं आहे की आपले उपोषण यापुढेही सुरूच राहील आणि 1 ऑक्टोबर रोजी आंदोलनाची पुढील दिशा जी आहे ती जाहीर करण्यात येईल. आता या मोर्चा दरम्यान मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल सुद्धा दीपक बोराडे यांनी वक्तव्य केलं होतं आणि कुठंतरी मराठा आणि धनगर समीकरण जे आहे ते कुठंतरी आता जुळताना दिसत आहे. मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा चौंडीमध्ये मागे जाऊन जाहीर ST आरक्षणाच्या बाबतीमध्ये आपला पाठिंबा जो आहे तो जाहीर केलेला होता आणि आत्ता दीपक बोराडे जे आहेत त्यांचं हे वक्तव्य आणि कुठंतरी धनगर आणि मराठा समाज आता एक होत आहे. आणि अशातच मागं सदावर्ते जे आहेत ते त्या ठिकाणी जालन्यामध्ये काल परवा गेलेले होते आणि त्यांनी सुद्धा या समाजामध्ये कुठंतरी एकी होत असताना तेढ निर्माण करणारं वक्तव्य करण्याचा प्रयत्न केलेला होता. परंतु दीपक बोराडे यांचं वक्तव्य हे जे समाजामध्ये तेढ निर्माण करून पाहत आहेत त्यांच्या तोंडामध्ये एक प्रकारची चपारक आहे.